Nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात आज सकाळी एक भीषण अपघात घडलाय. मोटरसायकल आणि अल्टो कार यांच्यात जबरदस्त धडक झाली. या धडकेत 7 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या मृतांमध्ये 3 महिला, 3 पुरुष आणि एका लहान बालकाचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व मृत व्यक्ती कोशिंबे, देवठाण आणि सारसाळे येथील रहिवासी होते. अल्टो कारमधील गांगुर्डे कुटुंबीय त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाचा वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी nashik इथं गेले होते. यानंतर परत दिंडोरीतील सारसाळे या ठिकाणी परतत असताना हा अपघात घडला. यावेळी अल्टो कार आणि मोटरसायकल यांच्यात जबरदस्त धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की कारच्या पुढच्या बाजूला बसलेल्या काचेचा चक्का चूर झाला. यानंतर अल्टो कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या पाण्याच्या नाल्यात उलटली. गाडीतील व्यक्तींना बाहेर पडता न आल्यानं आणि त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं बुडून त्यांचा मृत्यू झाला, असं प्राथमिक तपासात दिसून येत आहे. या प्रकरणी दिंडोरी पोलीस पुढील तपास करत आहेत. या घटनेची माहिती मिळताच माजी नगराध्यक्ष कैलास मवाळ यांनी घटनास्थळी धाव घेऊन पीडित कुटुंबियांचं सांत्वन केले.